मोहोळ तालुक्यातील येणकी या गावामध्ये एकाच दिवशी तब्बल दोन महत्त्वपूर्ण रस्त्यांच्या भूमिपूजनाचा उद्घाटन सोहळा पार पडला. अनेक वर्षापासून प्रलंबित असणारा हे दोन्ही रस्ते येणकी गावचे विद्यमान सरपंच माननीय पोपट जाधव यांच्या विशेष पाठपुराव्यातून मंजूर करण्यात आले होते. या दोन्ही रस्त्यामुळे आजूबाजूच्या गावातील लोकांना मंगळवेढा सोलापूर महामार्गापर्यंत जायला सोपे होणार आहे. यामुळे हे दोन्ही रस्ते खूप महत्त्वपूर्ण मानले जाणार आहेत. यावेळेस पत्रकारांशी संवाद साधताना विद्यमान सरपंच पोपट जाधव यांनी आतापर्यंत केलेल्या विकास कामासोबतच यापुढेही उर्वरित विकास कामे सुरू राहणार असल्याचे सांगितले. हा उद्घाटन सोहळा तालुक्याचे आमदार माननीय यशवंत माने तसेच लोकनेते शुगरचे चेअरमन माननीय बाळराजे पाटील यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळेस राष्ट्रवादीचे माननीय असलमभाई चौधरी यांच्यासहित विविध पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की ह्या गावात 1 कोटी यशवंत तात्या माने यांनी मंजूर केलेला आहे, त्या बाबतीत काय सांगचाल तुम्ही?
तात्यांनी 1 कोटीच नाही तर आज जवळजवळ 5 ते 6 कोटी निधी आम्हाला दिलेला आहे.
बस.
हां, तुम्ही जर बघितलं आज गावातनं जाऊन जरा चक्कर मारून या, अंडरग्राऊंड गटर असतील, कॉन्क्रीट रस्ते असतील, अशी मूलभूत लोकांची जी पाणी व्यवस्था असेल, पुन्हा सभामंडप, स्मशानभूमीचा रस्ता असेल, 30 वर्षापासून स्मशानभूमीला रस्ता नव्हता, याने आम्हाला तात्यांनी कॉन्क्रीट रस्ता करून दिला.
सभा मंडप.
त्यामुळं सर्व मूलभूत गरजा तात्याच्या आणि भाऊसाहेबाच्या माध्यमातून पूर्ण करू शकलो आम्ही. त्यामुळं आम्हाला कुठल्याही प्रकारची निधीची कमतरता आम्ही सरपंच झाल्यापासून तर कमी पडली नाही, कायम आम्हाला देत आलेले आहेत.
आता हे रस्ता जे झाले ते किती किलोमीटरचं झालंय?
हा रस्ता 3 किलोमीटर झालेला आहे. हा 30-20 वर्षापासून रस्ता लोक रस्त्याला ही खराब रस्ता होता.
येणाऱ्या काळात तात्याकडून आणखी किती कामं घेणार आता?
आता अजून आता 2 वर्षे राहिली तरी बी अजून एक 5-6 कोटी ती द्यावं अशी इच्छा आहे.
नाही, आपण त्यांना आता उर्वरित बेगमपूरकडे जाणारा रस्ता जो आहे त्याला एक 1.5 ते 2 कोटी रुपये लागतील. त्याच्यानंतर हे सोहळ्याकडे जाणार रस्ता पाठीमाग नजीक पिंपरीकडे ह्याचा आत्ताच 4 कोटी रुपयाचं आपण आता भूमिपूजन केलेलं आहे. त्यामुळे ती 4 कोटी एक 5 कोटीच्या कामाचं आत्ता केलं आहे. उर्वरित त्यांचं एक तीर्थक्षेत्र आहे ब वर्गातून पाठीमागील कालावधीमध्ये यांना 2 कोटी रुपये मिळाले होते.
2 हा मिळेल, काम पूर्ण झालं.
आता आपण 3 कोटी रुपयाचा प्रस्ताव बनवलेला आहे. तो प्रस्ताव आपण मंगळवार बुधवार अजितदादा पवारसाहेब यांच्याकडे देणार आहे.
येणाऱ्या कालावधीमध्ये <clears throat> 3 कोटी रुपयेसुद्धा यांच्या बवर्ग तीर्थक्षेत्राला यांना लवकरात लवकर मिळतील अशी आपल्या गावासाठी आपण प्रयत्न करूया.
झालीच की एकूण.
शेवटचा प्रश्न, मंजूर केलेली कामं किती दिवसात पूर्णत्वास जातील?
आता जे कामं आहेत, रोडची कामं असतील, छोटी कामं असतील तर महिन्यात संपतात, मोठी कामं असतील 3-4 महिने लागतात, बिल्डिंगची कामं असली त्याला 3-4 महिने लागतात. परंतु आत्तापर्यंत जेवढी कामं मंजूर झालीत ती माझ्या माहितीप्रमाणे ऑक्टोबर महिन्याच्या अगोदर पूर्ण 100% पूर्ण होतील. आत्तापर्यंत मंजूर केलेली, इथून पुढे जी मंजूर होतील त्याला वेळ लागेल त्याला.
रस्ता झाले झालेला आहे.
एवढा निधी गावाला दिला, एवढी मोठी कामं केली, लीडचं विचारायचं कारण नाही. आता आमचं गाव सगळं एकमतानं तात्याच्या मागे आहे आणि लीडचा प्रश्न विचारत नाही.
रस्ता होतोय, काय भावना, कसं सांगाल?
रस्त्याबाबतीत तात्याच्या पुण्यानं, बाळासाहेबच्या ह्यानं, बाळराजे साहेबांनी आम्हाला भरपूर निधी दिला आहे आणि हिथनं बी पुढं आम्ही त्यांच्या पाठिंब्यावर अजून भरपूर कामं चांगली सुसंस्कृत गाव आणखी झालं पाहिजे.
पुन्हा
एकंदरीत
असे
एकदा यशवंत माने आमदार पाहिजे.
हो, एक नंबर ना पाहिजेच.
पाहिजे.
आज रस्ता उद्घाटन घ्यायचा कार्यक्रम म्हणजे जो आम्हाला बेगमपूरसाठी जो मेन रस्ता होता गावासाठी जाणारा, तो आम्ही आमच्या गावासाठी मुख्य रस्ता आहे. त्यामुळं तो रस्ता मंजूर करून घेतल्यामुळे तो रस्त्याचं आज उद्घाटन केलेलं आहे.
त्यांचं काय हाल होत होतं?
ह्या रस्त्यात जवळजवळ 20 वर्षापासून रस्ता झालेला नव्हता आणि रस्ता भरपूर खराब झाला होता ना, कारण येणकीसाठी जाणारा हा रस्ता हा महत्त्वाचा आहे आणि इंचगावहून येणारा रस्ता हाही महत्त्वाचा आहे. त्यामुळे हे दोन्ही रस्ते होणे गरजेचं होतं. ही दोन रस्ते झाल्यामुळे आमचं गाव हायवेला जोडले गेलं. त्यामुळे रस्त्याची जी काय लोकांची प्रश्न होतं तो पूर्णपणे मार्गी लागल्यामुळे आम्हाला त्यात समाधान आहे.
रस्ता खराब आहे हे कळल्यानंतर आपण प्रथमतः कोणाकडे मागणी केली आणि त्याच्यानंतरची खराब
आम्ही बाळराजे पाटलाच्या माध्यमातून यशवंत तात्याकडे मागणी केली आणि त्यांनी आम्हाला लगेचच त्यांचे मंजूर करून दिले रस्ते. त्यांनी दोन्ही रस्ते दिले. मंजूर झालेले रस्ते 1 कोटीचे 3 किलोमीटर रस्ता म्हणजे पूर्ण जवळजवळ बेगमपूर रस्ता पूर्ण कवर होता आणि इसगाव रस्ता 3 कोटीचा रस्ता आहे, येणकी इसगाव हाही रस्ता पूर्ण झाल्यामुळे लोकांमध्ये समाधान आहे.
गावात आणखी आतापर्यंत तुमच्या सरपंच कालावधीमध्ये कोणकोणती विकास कामे केली आहेत आतापर्यंत?
गावात जवळजवळ मी ड्रेनेज असतील, ड्रेनेज जवळजवळ 55 लाखाचे ड्रेनेज गावात केले. फेवर ब्लॉक दलित वस्तीच्या माध्यमातून गावात जवळजवळ 50 लाखाची काम आणली आणि जवळजवळ पुन्हा कॉन्क्रीट रस्ते, ज्या ज्या काही योजना असतील, जनसुविधा असेल किंवा 25-15 असतील, 30-54 असेल, या माध्यमातून गावातील कॉन्क्रीट आणि ड्रेनेजचे हे रस्ते पूर्ण केले असून आज माजी आमदार या तालुक्याचे नेते rajanji पाटील व आमचे नेते बाळराजे पाटील यांच्या व यशवंत माने यांच्या माध्यमातून आम्हाला येणकी बेगमपूरसाठी 1 कोटी आणि येणकी इसगावसाठी 2 कोटीचा निधी दिल्याबद्दल मी त्यांचं आभारी मानतो.